म्हणता येईल का नास्तिक म्हणता येईल? काय सांगितलं मी तुम्हाला? कपाळाला गोपीचंदन टिळाही नाही आणि गळ्यामध्ये माळही नाही, पण आंघोळ झाल्यावर तुळशीला पाणी घातल्याशिवाय चहाचा एक घोटही घेत नाही, त्याला आपण काय म्हणणार? बरं, अजून एक उत्तर देते बघा. कपाळाला गंध आहे, गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ आहे, पण आंघोळीच्या आधी नाश्ता करतो, त्याला काय म्हणायचं? हा, दोघींचे उत्तर मी तुम्हाला ज्ञानोबारायांच्या ओवीने देणार आहे. बघा, आजकालची लोक म्हणतात, ताई कुणाचं कीर्तन ऐकलं बंडा तात्या कराडकरांचं, कुणाचं कीर्तन ऐकलं बंकट स्वामींचं, आणि याचे त्याचे कीर्तन ऐकून उपयोग नाही. कीर्तन ऐकून तुझ्यात बदल काय झाला? महिला मंडळ, तू नाही ती त्याची निंदा करीतच राहिला. हा, याचं त्याचं चावळायचं सोडतो का आपण? नाही म्हणतात ते कुशाल, म्हणजे तुम्ही चावळाचा वाटतात. विठ्ठल विठ्ठल. जीवनामध्ये बदल, कीर्तन ऐकून आपल्या जीवनामध्ये बदल काय झाला याला महत्व आहे, बरोबर आहे की नाही? या ठिकाणी ज्ञानोबारायांची सुंदर ओवी आहे बघा. आस्तिक आणि नास्तिक हे उपासनेवर कधीच ठरवायचं नसतं. वारकरी भाषेत जर सांगायचं झालं तर त्याच्या वृत्तीवर ठरवायचं हा माणूस कसा आहे. विठ्ठल. ज्ञानोबारायांनी आता सुंदर ओवी सांगितली, देखे मनुष्य जात सकळ आणि स्वभावता भजनशील. काय उपासनेवर आस्तिक आणि नास्तिक आपल्याला ठरवता येत नाही, हा ज्याच्या त्याच्या स्वभावाचा प्रश्न असतो. तुम्ही म्हणाल ताई कसा? एखाद्याचा स्वभाव चांगला असेल पण एखाद्याचं अंतःकरण चांगलं नसेल, एखाद्याचं अंतःकरण चांगलं असेल पण एखाद्याची मानसिकता चांगली नसेल, हे ज्याच्या त्याच्या स्वभावावर अवलंबून असतं. तुम्ही म्हणाल कसं? जन्माला आल्यानंतर जो आपल्याला मूळ स्वभाव पडतो तो मरेपर्यंत आपण कितीही बदलण्याचा प्रयत्न केला, महिला मंडळ बदलतो का? गल्लीत जर एखादी बाई नडली तर आपण साडी खोचून तिला भांडायला मागं पुढं पाहत, हा काय आपला हा स्वभाव आहे, म्हणजे कळत आहे तुम्हाला बा. विठ्ठल विठ्ठल. माणसाचा मूळ स्वभाव बदलण्याचा आपण कितीही प्रयत्न केला तर तो स्वभाव या ठिकाणी बदलत नाही. तुम्हाला एक उदाहरण देऊन जाते म्हणजे समजेल. एका गावामध्ये एक वैदिन होती. काय होती? तुमच्या गावात येत असेल वैदिन, कारण खेड्या गावात येते वैदिन, सिटीचा भाग मिटला पण खेड्या गावात येते. कशी म्हणती? सुया घे, पोत घे, दामन घे. माझ्याकडे बघू नका, कीर्तनकार वाटते ना का वैदिन वाटते? विठ्ठल विठ्ठल.
एका गावामध्ये एक वैदीन चाललेली होती. ती वैदीन चाललेली असताना तिचा आवाज इतका गोड होता, इतका आवाज गोड होता. महिला मंडळ, राजवाड्यामध्ये राजा बसलेला होता. बारीक चिंतने लक्षपूर्वक ऐका. राजवाड्यामध्ये राजा बसलेला होता. त्या राजाने त्या राजवाड्यामधून त्या वैदिनीचा आवाज ऐकला आणि त्या वैदिनीचा आवाज ऐकल्यानंतर त्यानं मनोमनी विचार केला, जिचा आवाज इतका सुंदर आहे ती दिसायला किती सुंदर असणार. विचार कुणाचे? राजाचे. म्हणजे जिचा आवाज इतका सुंदर आहे ती दिसायला किती सुंदर असणार असा विचार केला. आणि विचार केल्यानंतर राजवाड्याची खिडकी उघडली आणि खिडकीतून बाहेर बघायला लागला. राजवाड्याच्या खिडकीतून जेव्हा बाहेर बघितलं, जेवढा तिचा आवाज सुंदर होता ना, ओ आजी पोरग राहत नसेल ना थोडा वेळ घेऊन जा पाठीमाग. विठ्ठल विठ्ठल. राजाने तर राजवाड्याची खिडकी उघडली आणि खिडकी उघडल्यानंतर ज्यावेळेस खिडकीतून बाहेर पाहिलं, खिडकीतून बाहेर पाहिल्यानंतर त्या वैदिनीचा आवाज जितका सुंदर होता ना, महिला मंडळ दिसायला सुद्धा तितकी सुंदर होती. तुम्ही म्हणाल ताई केवढी हो, आता ताई गोरी आहे ना दिसायला, इथं बसलेली अशी एकही महिला नाही आणि मीही नाही, आपल्यापेक्षाही दिसायला सुंदर होती, इतकी गोरी होती दिसायला. राजवाड्यातून त्या राजाला खिडकीतून बघितलं आणि बघितल्यानंतर विचार केला, लग्न करणार तर हिच्याशी. विचार कोणाचा? हा, राजा ठेवायचा फक्त आता. राजवाड्याच्या त्या राजवाड्यामधून बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर जी वैदीन चाललेली होती त्या वैदिनीला रस्त्यामध्ये आडवा झाला. आता त्या वैदिनीला रस्त्यामध्ये आडवा झाल्यानंतर या ठिकाणी तिला सांगितलं, म्हणे बाई तू वैदिनी ही मला माहितीये, रोजचे 4-5 घरं मागती, त्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह होतो. काय सांगितलं? त्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह होतो, त्याच्यावर तुमचं पोट भागतं, ही सर्व गोष्ट मला माहितीये. म्हणे मग म्हणे एवढं माहित असताना सुद्धा मला या ठिकाणी तुझ्याशी लग्न करायचंय. आता त्या वैदिनीने सांगितलं, महाराष्ट्रातल्या तरुणीसोबत जर लग्न करायचं असेल तर आधी तिच्या बापाची परवानगी काढायची. काय वाटतं? आता नियम राहिला नाही. कळत आहे का? कळलं. विठ्ठला विठ्ठल. महाराष्ट्रातल्या तरुणीसोबत जर लग्न करायचं असेल तर म्हणे तिच्या बापाची परवानगी काढायची. राजा म्हणे गावचा राजा. एवढीच गोष्ट ना माझ्यासाठी एका मिनिटाची गोष्ट ही. आता तिच्या बापाकडे गेला आणि तिच्या बापाकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या बापाला सांगितलं, म्हणे ओ तुमची पोरगी वैदिनी मला माहिती आहे, तुमची पोरगी रोज 4-5 घरा मागते, त्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह होतो, ही गोष्ट मला माहिती आहे, पण मला तुमच्या पोरीशी लग्न करायचंय. बापाने विचार केला, म्हणे का हो लग्न माझ्या मुलीला करायचंय, संसार कुणाला करायचाय? मुलीला करायचंय. तुम्ही एक काम करा, माझ्या मुलीकडे जा आणि तिचीच परमिशन काढून घ्या.
राजाला राग आला. राजा म्हणे, का हो तुम्हाला तुमच्यातला फुटबॉल वाटलो का? पोरगी म्हणती बापाला विचारा, बाप म्हणतो पोरीला विचारा, तुमची पोरगी द्यायची असेल तर द्या, नाही तर मी चाललो. आता बापाची जात अशी असते, पोरीच्या बाबतीत जरा बारीक विचार करते करते ना. आपली मुलगी ज्या घरामध्ये जाईल त्या घरामध्ये सुखी राहिली पाहिजे, तिला दोन टायमाचं व्यवस्थित खायला भेटलं पाहिजे आणि त्या घरातली माणसं कशी पाहिजे, चांगली पाहिजे. आता त्या वैदिनीच्या बापाने विचार केला, आपली मुलगी रोज 4-5 घरं मागते, त्याच्यावर आपला उदरनिर्वाह होतो. आपली मुलगी जर राजाच्या घरामध्ये गेली तर तिला मागायची गरज उरणार. ठरलं महाराज लग्न. थोडं लक्षपूर्वक ऐका महिला मंडळ. लग्न ठरलं, पुरुष मंडळ. लग्न ठरल्यानंतर लग्न हे पार पडलं आणि आता लग्न पार पडल्यानंतर जी वैदिन होती ती राजाची कोण झाली? राणी झाली. हा, आता लग्न झाल्यानंतर ती राजाची कोण झाली? राणी झाली. आता राणी झाल्यानंतर तिच्या हाताखाली 4-5 दास्या कामाला लागल्या. आता एखादी बाई मोठ्या घरामध्ये गेल्यानंतर तिथे नोकर चाकर असतात ना कामं करायला. आता राजाच्या घरामध्ये गेली आणि राजाच्या घरामध्ये गेल्यानंतर तिच्या हाताखाली 4-5 दास्या कामाला लागल्या. आता दासांचं काम काय? आपली राणी सकाळपासून उठली का रात्री झोपेपर्यंत फक्त तिच्या मागच फिरायचं, तिला जे लागेल ते द्यायचं. दुपारचा टाइम झाला का या दास्या काय करायच्या, एका दासीकडे जेवण वाटून दिलेलं होतं, ती पंचपक्वान्नाचं ताट भरून आणायची आणि पंचपक्वान्नाचं ताट भरून आणलं की त्या राणीच्या त्या टेबलवर ठेवायची. राणीचा मूळ स्वभाव काय होता? हा वैदिन, लक्षात आहे ना? पॉइंट पॉइंट लक्षात ठेवा बरं का. आता ती राणीची जी दासी होती ती पंचपक्वान्नाचं ताट भरून आणायची आणि पंचपक्वान्नाचं ताट भरून आणलं तर ही कोण होती आधीचा मूळ स्वभाव? ही ते ताट कॉटच्या खाली घालून ठेवायची. कसलं? जेवणाचं. आई साहेब गेला वाटतं मध्ये. ते पंचपक्वान्नाचं ताट कॉटच्या खाली घालून ठेवलं बर का. 4-5 दिवसांनी ते शिळ झाल्यावर कडाकड तोडून खायची. स्वभाव काय? वैदिक. आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल आजी, आपल्या हिंदू धर्मामध्ये लग्न झालं का 1 दिवसांनी, 2 दिवसांनी, 3 दिवसांनी आपण कशाची पूजा घालतो? हा, सत्यनारायणाची, बरोबर आहे की नाही? सत्यनारायणाची पूजा घालतो. महिला मंडळ बसले होते ना तुम्ही जोडीनं पूजेला? हा, पुरुष मंडळ हा म्हणताय. सत्यनारायणाची काय करतो आपण? पूजा घालतो. त्या ठिकाणी सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन केलं तब्बल 3 दिवसांनी. 3 दिवसांनी सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन केलं आणि सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन झाल्यानंतर बघा काय घडलं. सत्यनारायणाची पूजा ही पार पडली आणि सत्यनारायणाची पूजा पार पडल्यानंतर राजाची बहीण म्हणजेच राणीची ननंदबाई समोर आली. कोण आली? ननंदबाईचं काम काय?
आता ती राणीची ननंदबाई समोर आली आणि ती ननंदबाई समोर आल्यानंतर त्या ठिकाणी काय घडलं, त्या ननंदबाईनं या ठिकाणी त्या राणीला नाव घ्यायला सांगितलं. काय घेतलं ना तुम्ही लग्नाच्या टायमाला नाव सत्यनारायणाच्या पूजेत? आता खूप माना डोलावल्या, आता एका बाईनं उठायचं आणि इथं येऊन नाव घ्यायचं. काय वाटतं, बरोबर आहे की नाही? बरं मला माहिती आहे तुम्ही काय इथपर्यंत यायचे नाही आणि तुमच्या पार्टीचं कीर्तन आहे, त्याच्यामुळे मला तुमची इज्जत काढता येणार. पटतंय ना तुम्हाला? तुम्ही काय इथपर्यंत येणार नाही, तुम्ही काय नाव घेणार नाही. पण आता एकदा माझ्याकडे बघा, माझं लग्न झाल्यासारखं वाटतं का तुम्हाला? मग आता कोणाचं नाव घेऊ? बरं आता राणीनं जे नाव घेतलं होतं ते नाव मी घेते, पण महिला मंडळ एक आठ एक आठ काय जे नाव मी म्हणून दाखवन ते नाव तुम्ही पाठ करायचं आणि पुढच्या सेकंदाला इथे येऊन सांगायचं. जमन का? बरं नाव घेते, लक्षपूर्वक ऐका महिला मंडळ. राणीला काय नाव घेतलं लक्षपूर्वक ऐका. पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मऊ मऊस आहे, पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मऊ मऊस आहे, हरिश्चंद्र राजाची बायको नाव घेते भाकरी वाडगे माय. राजाची राणी होती पण भाकरी मागण्याचा स्वभाव गेला का?
आधी होते दासी, आधी होते दासी,
आधी होती दासी, आधी होती दासी, पटराणी केले पिसी, पटराणी केले पिसी, तिचे हिंडणे राईना मुळा स्वभाव जाईना. कुठून कुठपर्यंत आलो होतो आपण लक्षपूर्वक ऐका. महिला मंडळ जाऊ द्या, अजून एक प्रश्न विचारते तुम्हाला. का हो? इथं जर यांनी एखादा प्रमाण म्हटलं किंवा मी एखादा प्रमाण चालू केलं किंवा यांनी.
माझ्याकडे दिलंय का? मग टाळी वाजवा ना, त्याला काय GST BST लागणार नाही, बरोबर आहे की नाही? मग आता वाजवा का? तुकोबाराय म्हणतात करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला,
मुखी नाम करताळी बोला, मुखी नाम करताळी बोला, करताळी बोला मुखी नाम, करताळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल मला करताळी बोला मुखी नाम, करताळी बोला मुखी नाम.
लागून या पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम. तुकोबाराय सांगतात इथं आल्यानंतर जर मुखानं विठ्ठल विठ्ठल म्हटलं नाही आणि इथं आल्यानंतर जर झोप लागली, इथं आल्यानंतर जर बोर झालं, महिला मंडळ आणि पुरुष मंडळ उभ्या आयुष्यात कुठेही गेले तर आनंद प्राप्त होऊ शकत, कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही. म्हणून एवढीच इच्छा व्यक्त करते. अजून अर्धा पाऊण तास कीर्तन आपल्याला करायचंय. फक्त काय करायचा, भजन चालू झालं, प्रमाण चालू झालं की मुखानं काय करायचा, भजन करायचं आणि हातानं हा बस. आता परत एकदा भजन करा. विठ्ठल कुठं होतो आपण? आता तुम्ही टाळी वाजवत नव्हते म्हणून थोडा विषय भरकटला. आता तुम्ही विषयावर आणून द्या. ते नाव आहे म्हणून झालं दीदी, संपलं ना नाव. त्याच्या पुढं गेलं बा डोक्यावरून. हा, परत 1500 टाकावं लागेल. बघा, तुम्हाला मी सांगत असं होते की माणसाला जन्मजात जो मूळ स्वभाव पडतो तो मूळ स्वभाव आपण मरेपर्यंत कितीही बदलण्याचा प्रयत्न केला तर तो बदलत. अजून.
थोडं सोपं तुम्हाला समजायला असं सांगू का? ते आजकालच्या तरुण पोरांना गाडीवर बसलं, बाईकवर बसलं की कुत्र्याला लात मारायची सवय असते. कुणाला? कुत्र्याला जोपर्यंत लात मारत नाही तोपर्यंत ते पोरं पुढे जात नाही. हा स्वभाव आहे महाराज. हा तुम्ही कितीही बदलण्याचा प्रयत्न करा ते काही बदलत. आपल्याकडे म्हणतात ना ती म्हणे बघा, कुत्र्याची शेपूट वाकडी ती. एका इंजिनियरांना प्रयोग केला बर का, इंजिनियरांना प्रयत्न करायचा म्हणे शेपूट काय करायची? हा कुणाची? तुम्हाला कळत का मी काय बोलते? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
ज्याला जन्मजात स्वभाव पडलेला असतो तो मरेपर्यंत कितीही बदलण्याचा प्रयत्न करा बाबा, तो काही बदलत. तसं जगद्गुरु तुकोबारांचा स्वभाव होता काय, फक्त भगवंताचंच नामचिंतन करायचं, याच्या व्यतिरिक्त करायचं नाही. असे खूप लोक तुम्हाला बघायला भेटतील बघा. काही काही लोक असे असतात कधीच कुणासोबत बोलत नाही, पण हातामध्ये सतत माळ असते आणि भगवंताचं नामचिंतन करत असतात. अजून थोडं पुढे जाऊन सांगू का, काही काही लोकांच्या हातामध्ये माळही नसते, पण तरी त्यांच्या अंतःकरणामध्ये सतत भगवंताचं नामचिंतन या ठिकाणी चाललेलं असतं मुखामध्ये. आणि काही काही लोक असे असतात अगदी सर्वांशी कोणीही समोर आलं तर त्याच्याशी बोलतात, पण त्यांच्या मुखातलं नाम कधी बंद पडत. आणि तसं जगद्गुरु तुकोबारांचं होतं महाराज. कितीही काही करा पण त्यांच्या मुखातलं नाम कधी बंद पडत. त्यांच्या जीवनामध्ये किती दुःख नसतील, काय दुःख आले नसतील, पण तुकोबारायांनी संसाराची राख रांगोळी करून टाकली. भक्ती कशाची केली?
लाथाळीला संसार, लाथाळीला संसार, लाथाळीला संसार, लाथाळीला संसार. केला षडवर्मीचा मार, केला षडवर्मीचा मार, केला षडवर्णीचा लाथाळीला संसार, लाथाळीला संसार, लाथाळीला संसार, लाथाळीला संसार,
सगळ्या संसाराची राखरांगोळी केली आणि भगवंताच्या नामचिंतनामध्ये, भगवंताच्या भक्तीमध्ये आपलं देह समर्पण या ठिकाणी केलं, आपलं पूर्ण आयुष्य त्या भक्तीमध्ये घातलं. तुम्हाला सांगू का, आता नवरात्र आली म्हणून आपण 9 दिवस देवीची भक्ती करतो. याच्या आधी काय होऊन गेलं? हा, गणपती होऊन गेले, बरोबर आहे की नाही? हा, ते पित्तरपाटा झाला, त्याच्या अगोदर काय झालं? गणपती झाले. 10 दिवस सर्वांनी गणपती बसवले ना? हा, 10 दिवस गणपतीची पूजा केली, पित्तरपाटा गेला. आता नवरात्र आली, आता रात्रंदिवस उठलं की घरामध्ये फक्त देवीचीच गाणे लागतात, याच्या व्यतिरिक्त गाणे लागत, बरोबर आहे की नाही? म्हणजे याला काय म्हणायचं, जी परंपरा लागून आलेली आहे, चालून आलेली आहे, ती तर आपण करतोच, पण आपुला तो एक देव करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नोहे. तुम्हाला एक सांगू, देव्या असतील, हे देव असतील, हे सर्व देव्यान देवता हे सर्व एकच आहे, हे काय वेगळं वेगळं नाही. किती शक्तिपीठ आहे हो? हा हा, महाराष्ट्रात 3.5 आहे, भारतात मामा थांबा ना, किती शक्तिपीठ आहे महिला मंडळ? हा, कधी ऐकलंय का? आपल्या भारतामध्ये 52 शक्तिपीठ आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याच्यातले किती आहेत? 3.5 शक्तिपीठ आहेत. कुठले कुठले हो? तुळजापूरची 1, कोल्हापूरची 2, माहूरगडाची आणि सप्तशृंगी माता अर्ध शक्तिपीठ. म्हणजे हे काय, आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहे. पण बघा, आपण प्रत्येकाला वेगळ्या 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 नावाने या ठिकाणी संबोधलं जातं, पण हे सर्व काय आहे, एकच अवतार आहेत. एक सुंदर गाणं या ठिकाणी सादर करून जाते, त्याच्यासाठी हा विषय या ठिकाणी आणला. असा महादेव मोठा सती, त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा सती, त्याची अर्धांगी पार्वती. तीच यरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती, तीच येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती. असा महादेव मोठा जती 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 जती, असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. तीच येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती, तीच येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती. अशी कथा जुनी पुराणी गरमलिंगाच्या ठिकाणी, अशी कथा जुनी पुराणी गरमलिंगाच्या ठिकाणी, तिथं हाय बाई सीताची राणी ग, तिथलं आटत नाही पाणी पाणी पाणी. तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिथलं बसताना आईच्या हाती न, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तीच येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती, तीच येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नाचती, येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नाचती.
राखीनीचा ताबा ग दैनाचा हरोमन उभा,
राखीचा ताबा दैनाचा उभा,
तिथला राखीनीचा ताबा ग दैनाचा हरोमन उभा, जागृत असतो वैलो बाग, भक्ती वैराला नाही मुभा. नाही चालत कुणाच अति, अन त्याची बदलती मती. नाही चालत कुणाच अति, त्याची बदलती मती. तीच येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती, तीच येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नाचती, येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नाचती.
असा महादेव मोठा जती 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 जती, असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. तीच येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती इंद्र माळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
माळ्याची सती
एकदा मोठ्या गजरात यल्लमा माता की. सांगायचं तात्पर्य एवढंच होतं महिला मंडळ की 3.5 जरी शक्तिपीठ असले, 52 शक्तिपीठ असले ना आणखी दुसरे देवता जर असले तर हे सर्व अवतार एकच आहे. फक्त आपण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी संबोधलं जातं. जगद्गुरु तुकोबारायांनी एकच केलं होतं, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुखनो. हे भगवान परमात्म्याच्या नामाव्यतिरिक्त आणि त्यांच्या भक्ती व्यतिरिक्त त्यांना या ठिकाणी सुख कशातच भेटत नव्हतं. का? कारण त्यांना माहिती होतं संसार हा दुःखी आहे. तुमच्यापैकी एकाने तरी हात वरती करायचा आणि मला असं सांगून दाखवायचं, ताई आम्ही संसारामध्ये सुखी आहे. आई साहेबांकडे कशासाठी येतात? कशासाठी येतात? बरोबर आहे की नाही? काहीतरी संसारातला प्रश्न आणायचा आणि त्याच्यावर तोडगा घेऊन, बरोबर आहे की नाही? म्हणजे काय, प्रत्येक व्यक्ती हा संसारामध्ये काय शोधतो? सुख शोधत असतो. आणि या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारांना फक्त भगवंताच्या भक्तीमध्ये सुख भेटत होतं. त्यांच्या जीवनात काही दुःख कमी नव्हतं महाराज. तुकोबारा इतके देवाची भक्ती करायचे तरी तुकोबारांनी एक अभंग म्हटला, एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगवणे, दुरिताचे जाळे उगवणे, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. रातही दिवस पांडुरंगा, रातही दिवस माय बापा, एक वेळ करी समजण्याचा झोपडी का असेना.